डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल तर्फे माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा चिखली येथे लिंगसमता या विषयावर मुक्त चर्चा झाली. शाळेतील मुलींनी चर्चेत सक्रिय सहभाग घेतला, ज्या समाजावर लैंगिक समानतेचा प्रभाव अधोरेखित करण्यासाठी विविध प्रात्यक्षिकांचा समावेश होता. कार्यक्रमाला आश्रमशाळेतील शिक्षकांचाही विशेष सहभाग होता. संस्थेच्या संस्थापक उपाध्यक्षा वैष्णवी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि लिंगसमता वाढीसाठी संस्था सदैव कार्यरत राहील अशी ग्वाही दिली. आकर्षक चर्चेद्वारे मुलींना या विषयावर त्यांचे विचार व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहित केले गेले. न्याय आणि न्याय समाजाच्या निर्मितीसाठी लिंगसमतेचे महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले गेले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागाने चिन्हांकित झाला, ज्यांनी शिक्षण, करिअरच्या संधी आणि सामाजिक भूमिकांसह त्यांच्या जीवनातील विविध पैलूंवर लिंगसमतेचा कसा परिणाम होतो यावर त्यांचे विचार मांडले. चर्चांना प्रात्यक्षिकांनी पाठिंबा दिला, ज्यांनी मुलींना लैंगिक भेदभावांचा प्रभाव आणि जीवनातील सर्व क्षेत्रात लिंगसमतेची गरज समजून घेण्यास मदत केली. आश्रमशाळेतील शिक्षकांनीही या उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व माहिती दिली. त्यांनी एक सुसंवाद समाज निर्माण करण्यासाठी स्त्री पुरुष समतेच्या महत्त्वावर भर दिला आणि मुलींना स्टिरिओटाईप तोडण्यासाठी आणि कोणत्याही मर्यादांशिवाय त्यांच्या स्वप्नांना पाठपुरावा करण्यास प्रोत्साहित केले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.